तर बघा, आरोग्य सेवकला एकसर जोडणीवर कसे प्रश्न विचारले बघा. एकसर जोडणी म्हणजे कॉम्बिनेशन सिरीज कसा प्रश्न आलता बघा गणिताचा. तर इथं समजा 6 ओहम, 6 ओहम इतका रोध आहे. काय हा रोध? 6 ओहम इतका रोध आणि 4 ओहम, किती? 4 ओहम इतका रोध, असे दोन रोध एकसर जोडणीत जोडले तेव्हा 18 विभवांतर, 18 व्होल्ट इतकं काय पाठवलं, त्याच्यात काय होतं? विभवांतर. विभवांतर असेल तर मग वाहणारी काय काढायचे? वाहणारी विद्युत धारा काढायचं. काय काढायचंय?
विद्युत
विद्युत धारा. आणि तितकीच विद्युत धारा तितक्याच विद्युत धारेदरम्यान विद्युत धारेची प्रत्येक प्रत्येक रोधावेळी असणारी काय काढायचे? विभवांतर. काय काढायचे?
विभवांतर.
विभवांतर. आता इथं तुम्हाला सिंपल आहे बघा की वाहणारी विद्युत धारा आणि तितक्याच विद्युत धारेची प्रत्येक रोधावेळी असणारे विभवांतर. समजून घ्या, सिंपल आहे, काय अवघड नाही, काय नाही हा. तुम्हाला मी एकसर जोडणी जी आहे ती अगोदरच स्पष्ट केली का नाही आता?
हो.
मग या एकसर जोडणीनुसार तुम्हाला जी काही फॉर्म्युला तयार झाला तो तुम्ही वापरायचा इथं. कसा की परिणामी रोध काय आहे?
परिणामी.
परिणामी रोध म्हणजे काय असतो की तो असतो R1 अधिक R2 अधिक R3 dot dot RN. लक्षात आलं का?
हो.
तर इथं 6 आणि 4 दोघांची काय होणार? म्हणजे दोन रोध आहेत तर दोन आहेत तर दोनच घ्या, तर 6 आणि 4 10. म्हणजे परिणामी रोध तुमचा किती आला? RS किती आला बोला?
10.
10 ओहम. कळालं का?
हो.
आता परिणामी रोध जर हा आला असेल तुमचा 10, तर मग आपल्याला याच्यावरून काढायचं आहे आता काय? विद्युत धारेची म्हणजे विद्युत धारा काढायचं. काय काढायचंय?
विद्युत.
विद्युत धारा म्हणजे आय बरोबर काय असतं तुमचं? V by R. आता जो परिणामी रोध जो आहे आर, तो किती आहे तुमचा इथं?
10.
10. मग सूत्रामध्ये विद्युत धारा बरोबर काय येणार की 18 व्होल्ट तुम्हाला काय दिलेलं आहे? विभवांतर स्पष्ट दिलेलं आहे ना इथं?
हो.
आणि भागीला काय येणार? 10. तर उत्तर काय राहील? 1.8.
8.
आणि विद्युत धारा असते कशामध्ये?
एम्पियर.
अँपियर मध्ये. म्हणून तिथं अँपियर मध्ये राहील हा विद्युत धारा. ही काय आलं मला बोला? विद्युत धारा आली. आता या विद्युत एवढीच विद्युत धारा 1.8 इतकी विद्युत धारा जर त्या एक कॉम्बिनेशन सिरीज मधून जात असेल तर मग काढायचं काय तुम्हाला? विभवांतर. काय काढायचंय?
विभवांतर.
मग या रोधाच्या वेळी आणि या रोधाच्या वेळी असणारं विभवांतर, म्हणजे इथलं आणि इथलं.
इथलं.
तर मला सांगा, 6 ओहम रोध आहे आणि 4 ओहम आहे, दोन वेळेस कसं येईल? तर विभवांतराचं सूत्र काय तुम्हाला माहित आहे ना?
हो.
काय?
I into R. तर मग इथं आपण काय करणार? व्ही बराबर काय करणार की आयची किंमत किती आहे तुमची? 1.8 गुणिला आरची किंमत किती आहे तुमची? 6. 6.
6.
तर किती येणार? हे एक नंबरचं इथलं सुटणार तुम्हाला. त्यानंतर इथं तुमचं 1.8 विद्युत आहे ती आणि इथं तुमचा रोध किती आहे?
हो.
4.
4.
तर हे दोन नंबरचं इथली विभवांतर मिळणार. कळालं का?
हो.
तर मग इथं 18 सखी बोला.
18 सखी अधिकार 16.
हा. 108 ना, इतका वेळ लागतो का?
108.
किती येणार?
108.
108. एक स्थळ सरका म्हणजे 10 काय राहिलं इथं तुमचं? व्होल्ट.
व्होल्ट.
10 काय राहील? व्होल्ट. विभवांतर कशामध्ये असतं? तर 10 काय राहील इथं तुम्हाला?
व्होल्ट.
व्होल्ट राहील. आणि जर समजा हे जर गुणलं तर 18 चूक काय राहील? 72.
72.
आणि किती स्थळ सरकायचं? एक.
एक.
तर 7.2 काय राहील?
व्होल्ट.
हे व्होल्ट राहील. कळालं का?
येस.
काय प्रॉब्लेम?
नो.
म्हणजेच हे झाले तुमचे इथं जेव्हा 6 आहे रोध तेव्हाचं आणि इथं 4 रोध आहे तेव्हाचं. आणि विद्युत धारा तुमची किती आलती?
1.